शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, 12,000 की 18,000 कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा हे लाडक्या बहिणीने ठरवावे, कृषी मंत्र्यांचं विधान. पुढले मोठे बातमी निघतंय, रासायनिक खतांचे भाव वाढल्याने शेतकरी संकटात, नवीन वर्षात शेतकऱ्यांना आर्थिक झळ. पुढले मोठे बातमी निघतंय, गुंठेवारीचा मार्ग मोकळा, 1 ते 2 गुंठे जमीन खरेदी विक्रीचा व्यवहार करता येणार, सरकारचा मोठा निर्णय. पुढले मोठे बातमी निघते, मते दिली मालक झालात का, निवेदन देणाऱ्या कार्यकर्त्यांवर अजित पवार यांची नाराजी. पुढले मोठे बातमी निघतंय, सोलापूर जिल्ह्यात रब्बीमध्ये ज्वारी उत्पादन घटलं, मका हरभरा गव्हाचे क्षेत्र वाढलं. पुढले मोठे बातमी निघतंय, कृषी व पशुसंवर्धन क्षेत्रात काम करणाऱ्या कृषी विद्यापीठाने साथ द्यावी, शरद पवार यांची अपेक्षा. पुढले मोठे बातमी निघतंय, परभणी हिंगोली जिल्ह्यात 7,78,000 क्विंटल कापसाची खरेदी. पुढले मोठे बातमी निघतंय, टोमॅटोच्या शेतावर फिरवला रोटावेटर, शेतकऱ्यांचं 2 कोटींच्या वर नुकसान. पुढले मोठे बातमी निघतंय, राज्यात कॉकटेल हवामान, एकीकडे थंडीचा कडाका तर दुसरीकडे अवकाळीचा इशारा, हवामान विभागाचा अंदाज. पुढले मोठे बातमी निघतंय, आमदार राजू खरे यांच्या पाठपुराव्यामुळे मोहोळ तालुक्यातील 154 शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचा प्रश्न मार्गी लागला. पुढले मोठे बातमी निघतंय, सूक्ष्म सिंचन योजनेत निधीचा दुष्काळ, राज्यातील 1.75 लाखाहून अधिक शेतकरी अनुदानापासून वंचित, शेतकरी हतबल. पुढले मोठे बातमी निघतंय, अतिवृष्टीचे नुकसान 544 कोटी रुपये मंजूर, 6 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर होणार रक्कम जमा, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.